Audio Jungle.
Public voice चॅनलमध्ये आपले स्वागत. कुलस्वामिनी प्रतिष्ठान प्रत्येक वर्षी वेगवेगळा संदेश देऊन समाजामध्ये एक सामाजिक काम करते. यावेळेस देखील महिला अत्याचारावर गणरायासाठी साकडे घालण्यात आले. तसेच विद्यार्थ्याकडून पोस्टकार्ड स्पर्धा घेण्यात आली. यावेळी या विद्यार्थ्याकडून आपले मनोगत या पोस्टकार्डद्वारे स्पर्धेतून घेण्यात आले. त्यातून त्यांचा मनातील भावना सगळ्या समाजांना कळल्या.
प्रतिष्ठान गणेश मंडळ दोन हजार चोवीस तेरावं वर्ष आमचं मंडळाचं इको फ्रेंडली भव्य दिव्य देखावा आम्ही करत असतो. छत्रपती संभाजीनगरसाठी सर्व भक्तांसाठी हा एक पाहण्याचा चांगला देखावा असतो, जो आमच्या राज्यामध्येही गाजतो. आणि खरंच आम्हाला खूप नंतर आनंद होतात की एवढे भक्तगण इथे येऊन पाहतात. आमचा फोकस असतो छोट्या मुलांसाठी, स्त्रियांसाठी. स्टॉप.
हो ना, तेच. यूज करण्यात आलाय का, वापर करण्यात आला?
कुलस्वामी प्रतिष्ठान नेहमीच इको फ्रेंडली गणपती बनवतो. शाडू मातीचा अगदी एकच फूट गणपती आम्ही बसवतो, त्याचंही विसर्जन इथं होतं. आणि आम्ही लोकांना संदेश देतो की प्लास्टर ऑफ पॅरिसचे मोठमोठे गणपती वापरू नका, जेणे की पर्यावरणाची हानी होईल. या इको फ्रेंडली पूर्ण याच्यामध्ये आम्ही घोंगडी वापरलेली आहे, पंधरा पोती वापरलेली आहे आणि त्याचे हे सर्व गणपती बनवलेले आहेत. कुठेही प्लॅस्टिक नाही, कुठेही थर्माकोल नाही. अगदी स्वतःहून तट्टर बांबू वगैरे सगळे तुम्हाला दिसतात, त्यावरून आम्हीच कलाकृती चित्र केलेली आहे आणि सगळा हा देखावा तुम्ही उभा राहताना पाहिलेला आहे. हा जवळपास वीस बाय पंचवीस फूट उंच देखावा आहे आणि हा सगळ्यांना आशीर्वाद देईल याबद्दल दुमत नाही.
सर, दरवर्षी वेगवेगळी संकल्पना असते, तुम्ही यावर्षी वेगळं करण्याचा प्रयत्न, संकल्पना कशी सुचली सर?
संकल्पना ह्या तुमच्या मनामध्ये तुम्ही रटून ठेवा की दुसऱ्यांचं हसू पाहायचंय तुम्हाला, सामाजिक कार्य करायचं, सामाजिक कार्य आणि लोकोपयोगी हे जर तुम्ही केलं तर खरंच पैसे जास्त न कमवताही तुम्हाला खूप काही देव देतो आणि प्रसन्नता मिळते आणि आपोआपच मग ती वृद्धी संकल्पना खूप जातात.
तर आतापर्यंत किती लोकांनी व्हिजिट दिलेलं आहे आणि किती लोकांना अजून तुम्ही आव्हान करता?
छत्रपती संभाजीनगरमध्ये कालच देखावाचं माननीय अतुलजी सावे यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे आणि आजपासून लोक जवळपास रोज दोनशे तीनशे पाचशे फॅमिली इथे येत असतात आणि विद्यार्थी विद्यार्थी आम्ही प्रदर्शन ठेवलेले पोस्टकार्डचं, त्यांचीही जवळपास चार ते पाच हजार विद्यार्थी इथे पाहायला नक्कीच येणार आहे असे आम्हाला आशा आहे.
आ, तुम्ही एक हजार एक नारळ फोडणार, हे नारळ क- दहा दिवसात फोडणार आहे का कसे ते?
एक हजार एक संकल्प दहा दिवसात फोडण्याचा आहे. जे भक्त येतात त्यांच्याकडून आम्ही नारळ फोडतो आणि प्रसाद म्हणून लगेचच त्या भक्तास देत असतो. कुटुंब आलं तरी त्यांच्या हस्ते नारळ फोडलं जातं आणि नारळ देत असतो. एक हजार एक तर फोडणारच आहोत, सोबत काही भक्तगण स्वतःचे पन्नास शंभर नारळ देतात. होऊ शकतं तर एकवीसशे नारळाचाही हा नवस पूर्ण होतो.
तर जे पोस्ट कार्ड आले त्याच्यामध्ये काय संदेश दिलेला आहे?
पोस्ट कार्ड मध्येच मी तुम्हाला मगाशी सांगितले की सत्तर टक्के महिला मुलींनी अत्याचाराविरुद्ध खूप काही लिहिलेलं आहे. देव बाप्पा आम्हाला सुखी कर, यांना तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असे अत्याचार करण्याला सोडू नको, तुम्ही फाशी दे, त्यांना नरकात घेऊन जा. काही छोट्या मुलींनी तर इतकी लिहिले की भावनाविश झालेली पत्र आहेत की माझी बहीण मला एकच आहे, माझी आई मला एकच आहे, बाप्पा तिचंही सुरक्षा चांगला कर. एका मुलीनं तर तिसऱ्या वर्षातल्या असं लिहायला पाहिजे नव्हतं तसं लिहिलं की बलात्कार काय शब्द हा मला माहीत नाही, परंतु आई वडील सांगतात त्यांचं मी कधीतरी कुठेतरी कानावर ऐकले की अत्याचार करणारे जे आहेत यांना तू एकदाच घेऊन जा, कायमचं घेऊन जा, अशा पद्धतीत ही भावनाविष पत्र आहेत आणि त्यामुळं हे असे नराधम पापी लोकांना खरंच शिक्षा व्हायला पाहिजे.
चालेल, धन्यवाद.